वीर तानाजी मित्र मंडळ शेगावचा कौतुकास्पद उपक्रम. विसर्जन मिरवणुकांमध्ये पोलिसांना पाणी, चहा व नाश्ता वाटप. शहरात दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलीस कर्मचारी व अधिकारी वर्गाला वीर तानाजी मित्र मंडळ बालाजी फैल शेगाव यांच्या वतीने पाणी, चहा व नाश्ता वाटप करण्यात आले. ही सामाजिक जबाबदारी मंडळाने यापूर्वी गणपती विसर्जन मिरवणुकीच्या वेळीही पार पाडली होती. सार्वजनिक उत्साहामध्ये दिवस-रात्र रस्त्यावर ड्युटी बजावणाऱ्या पोलीस बांधवांना या उपक्रमातून मदतीचा हात देण्यात आला. मंडळाचे सदस्य सांगतात की, पोलीस बांधव उन्हातान्हात, गर्दीत, आवाजातही आपलं कर्तव्य बजावत असतात. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही दरवर्षी विसर्जनाच्या दिवशी त्यांना अल्पोपहार देतो. या उपक्रमाचे उपस्थित व पोलिसांनी कौतुक केले असून हा उपक्रम इतर मंडळांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
जय गजानन माऊली. मी राजेश विजयराव गीते, राहणार बालाजी फैल, वीर तानाजी मित्र मंडळ. आम्ही गेल्या गणपती विसर्जनापासून एक अ, उपक्रम सुरू केलेला आहे. जे आमचे पोलीस बांधव जिथं बंदोबस्तामध्ये येतात, त्यांची आम्ही अ, जेवणाची आणि तसेच चहा पाण्याची व्यवस्था आमच्या मंडळाच्या वतीने करतो. गणपतीपासून आम्ही आमच्या मंडळामध्ये डीजे मुक्त याच्या बाबतीतच आम्ही केलेला आहे. हा छोटासा आमचा एक उपक्रम आहे आणि भविष्यामध्ये हा उपक्रम आम्ही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात करू आणि आमच्या पोलीस बांधवांना आमच्याकडून फुलण्या फुलाच्या पाकळी एवढी तरी आम्ही मदत करू. जय गजानन.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.